रामकृष्ण हरी. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सहस्रवेद्या आत्मरूपा, देवा तूची गणेशू, सकल मती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जेजी. गणपतीचं खूप छान असं वर्णन ज्ञानेश्वरांनी केलेलं आहे. वेदांचा अभ्यास करणारा गणपती, सगळी विघ्न घालवणारा गणपती, त्याची मी पूजा करतो. आणि निवृत्तीला सांगतायत, निवृत्ती हा तिथून गुरु झालेला आहे ज्ञानेश्वरांचा. म्हणे निवृत्ती दासू अवधारी जेजी. आता तुम्ही अवधारा, ऐकून घ्या मी काय सांगतो ते आणि लक्ष देऊन ऐका. शिष्य गुरुला सांगतोय आणि काही चुकत असेल तरी सांगा, माझ्या पाठीमागं तुम्ही उभं राहा. सकलमती प्रकाशू, सगळीकडं गुरुचा आणि गणेशाचा प्रकाश, सगळं प्रकाशमय झालेलं आहे. जेवढा गणेश मला महत्त्वाचा तेवढाच तुम्हीसुद्धा माझे महत्त्वाचे गुरु आहात. अशी ही ज्ञानेश्वरी अफाट प्रचंड ज्ञान यामध्ये दडलेलं आहे. ज्याला कळतं तो यापासून कधीही बाहेर जाऊ शकत नाही. अशा ज्ञानेश्वरीचं पारायण फक्त 7 दिवस चालतं, आपल्याला माहिती आहे. पण आपलं मात्र पारायण आता घरातूनच हे भाव भक्तीच्या रूपानं रोज चाललेलं असतं आणि तुम्ही सगळे भक्तगण जन यामध्ये सामील होत असता. अगदी माझं मन भरून येतं आणि पुन्हा उत्साह येतो आणि अजून काहीतरी सांगावं अशी इच्छा होते. ज्ञानेश्वर महाराजांनी पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषाद योग म्हणजे सगळं दुःखच आहे. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये 4-5 अध्याय गेलेत. 6व्या अध्यायामध्ये योगा सांगितलेला आहे. एक शरीराच्या 10-5 घड्या घातल्या म्हणजे योगा होतो असं नाही, तर समाधीस्थ कसं व्हायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ते ज्ञान त्यांनी त्याच्यात दिलेलं आहे. आणि शेवट मात्र 18वा अध्याय हा मोक्ष प्रदान करून देणार आहे. इथं सगळी समाप्ती होते. म्हणजे एवढं ज्ञान ज्ञानेश्वरांनी एवढ्या कमी वयात कसं मिळवलं हेच मोठं आपल्यासाठी आश्चर्य आहे, पण ते खरं आहे आणि अजूनही आपण त्यावरतीच विचार करतो किंवा ते आत्मसात करायचा प्रयत्न करतो. हे ज्ञान भंडार इतकं मोठं आहे की ते कधीही संपणार नाही किंवा मला सगळं कळते, मला सगळं कळालं असं कुठलाही विद्वान या पृथ्वीवर आता जन्माला येणं शक्य नाही. कारण प्रत्येक ओवीचा अर्थ जसा लावेल तसा निघतो. श्लोक अजूनही काही गोष्टींचा उलगडा होत नाही. अशी ही आपली ज्ञानेश्वरी आहे. आणि या ज्ञानेश्वरीमध्ये एक ज्ञानेश्वरीला अनुसरून मी तुम्हाला भावकथा सांगत असते आणि त्या तुम्ही सगळेजण ऐकत असता. आता कलीची सुरुवात कशी झाली आणि कली कसा जन्माला आला, तर ह्याच्या बऱ्याच आख्यायिका आहेत, त्यातली एक छोटीशी सांगते. परीक्षित नावाचा राजा असतो, श्रीकृष्ण निघून गेलेला असतो, जो गोमातेचं पूजन भजन आणि रक्षण करणारा श्रीकृष्ण हा आता गेलेला आहे इहलोक सोडून. आणि मग कली तिथं अवतार घेतो, काळा कुट्ट कलर अगदी, आणि त्याच्याकडे एक दंड कुठले ते म्हणतात त्याच्याने तो मारत असतो त्याला, राजदंड त्यासारखा तो त्या गाईला आणि तिच्या वासराला तो असा मारत असतो. आणि मारता मारता त्या गाईच्या डोळ्यातून दोन दोन धारा लागलेल्या असतात. गाई म्हणते, देवा श्रीकृष्णा तुम्ही निघून गेला आणि ही आमची अवस्था किती वाईट झालेली आहे बघा, आता आमचा कोणच वाली राहिला नाही का. तेवढ्यात परीक्षित राजा तिथं येतो आणि त्याला खूप राग येतो आणि तो तलवार काढून त्या कलीच्या अंगावरती धावतो आणि त्याला म्हणतो की का मारतोयस तो, कारण हा परीक्षित म्हणजे पांडवांच्यातला. तो म्हणतो हा जो श्रीकृष्ण आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीची आरी साधी हेल्या आणि द्वारकेचा राणा पांडवा घरी. म्हणजे हा द्वारकेचा राणा पांडवा घरचा, म्हणजे पांडवा घरी राहिलेला आणि तो गाईची पूजा करायचा, गाईबद्दल त्याला खूप आत्मीयता होती. तो निघून गेला म्हणून तू आज ह्या गाईला मारतोयस का, मी तुझं हे सहन करून घेणार नाही. आणि तलवार काढतो. त्यावेळेला कली नतमस्तक होतो, क्षमा याचना करतो आणि परीक्षित राजा म्हणतो चल हालायचं बघ. तो म्हणतो मी नाही जाणार, माझा प्रवेश आता इथं झालेला आहे, आता मी रिटर्न जाऊ शकत नाही. मग परीक्षित राजा म्हणतो तुला नीट राहायचं असेल तर गुणानं राहा, तुला कुठं राहायचं आहे मी सांगतो तुझी जागा, जिथं दारुडे गंजाडे आहेत तिथं तुला राहावं लागेल, किंवा असं कुठं स्त्रियांच्यावर अत्याचार होतो अशा एकदम खराब जागा त्या कलीला राहायला देतात. पण त्या कलीमध्ये मात्र एक गुण असतो, नाम जप, एकच चांगला गुण असतो आणि तो गुण कलीचा आत्ता आपल्याला कामी येतो की जो कोणी नाम जप मनापासून करील त्याच्या सगळ्या पापांचा नाश होतो आणि त्याला चांगलं फळ भेटलं जातं. म्हणून ह्या कलियुगामध्ये नाम जप करण्याला जास्त महत्त्व आहे. ही एक भावकथा झाली. आता तुम्हाला दुसरी एक छोटीशी सांगते. एक ब्राह्मण असतो आणि तो ब्राह्मण एक दिवस राजाकडे जातो. राजाने त्याला भूदान, पूर्वी गोदान असायचं, भूदान, हे असं वेगवेगळं सुवर्णदान असं काहीही राजे द्यायचे लोकांना. आणि मग भूदान म्हणून थोडीशी जमीन एका ब्राह्मणाला दिलेली असती. ब्राह्मण म्हणतो, आता मी भटजी म्हणजे हळदम कुंकुम म्हणजे सौभाग्यद्रव आणि समर्पयामी हे एवढंच आम्हाला कळतं, आम्हाला शेतीतलं काही कळणार नाही. पण राजा म्हणतो नाही, तुला घ्यावंच लागेल. मग तो जमीन घेतो आणि त्या जमिनीमध्ये म्हणतो मी काहीच करणार नाही. येता येता एक शेतकरी असतो आणि तो शेतकरी ह्याचा मित्र असतो. तो म्हणतो, दोस्ता ही माझी जमीन तशीच करून टाक, मला काही तू देऊ नकोस, कारण मला ह्याच्यातलं काहीच बाबा येत नाही. आणि मग त्यावेळेला तो शेतकरी म्हणतो, कष्टकरी असतो तो, तो जातो पहिल्याच दिवशी नांगर घेऊन आणि जमीन नांगरत असताना एक हंडा त्या नांगराच्या फळाला आवाज येतो आणि तो शेतकरी बघतो तर सोन्याने भरलेला हंडा असतो. तो पळत जातो, एका कापडात गुंडाळून ब्राह्मणाला म्हणतो, हा घेऊन टाका हंडा, हे मला काही तुमचं धन आहे, मला हे नको हरामचं. त्यावेळेला तो ब्राह्मण म्हणतो, अरे तुझ्यामुळं हे धन आलेलं आहे तर तूच घे. तो म्हणतो मलाही नको. त्यावेळेला सत्ययुग होतं. आणि मग नंतर तो ब्राह्मण पण घेत नाही, तो शेतकरी पण घेत नाही. मग ते म्हणतात आता आपण हे धन त्या राजालाच परत करून टाकूया. तिथं गेल्यावरती मग राजाला म्हणतात हा हंडा तुम्ही घेऊन टाका. तर राजा म्हणतो <coughs> मला काय करायचं आहे, मग मी ते दान केलेलं पुण्य माझं काही राहणार नाही, हे ब्राह्मणाला तुलाच दिलेलं आहे, तूच घे. मग तो विचार करतात, तो हंडा घेऊन येतात आणि एका गावातल्या पारावरती आणून ठेवतात आणि घरी निघून जातात. आणि घरी निघून गेल्यानंतर रात्री 12 वाजता बरोबर कलियुग चालू झालेलं आहे. तिथून कलियुगामध्ये प्रवेश आहे. आणि कलियुग चालू झालं, पहाटे 3 वाजता ब्राह्मणाची बायको उठते आणि म्हणते, अहो उठा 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 लवकर, काय तुम्ही रात्री वेड्यासारखं केलं, जा आपला तो हंडा घेऊन या, आपल्याला उपयोगाला येईल. आणि दोघं पण ते कंदील घेऊन त्या हंड्याच्या दिशेनं निघालेत. पारावर ठेवलेला असतो ना हंडा. शेतकऱ्याची बायको म्हणते, अहो काय तुम्हाला काय कळतं का, जा जा जा, आपल्याला तुमच्यामुळंच तो मिळाला आहे त्याला हंडा, नाहीतर इतके दिवस किती जणांनी नांगरणी केली, कोणाला भेटला का, तुमच्याच नशिबात होता, जा. ते दोघं पण त्या हंड्याकडे येतात आणि ज्यावेळेला ते तिथे येतात तर त्या हंड्यामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नसतं, तो रिकामा हंडा पण निघून गेलेला असतो. म्हणजे तिथून कलियुगाची सुरुवात असते त्या 12 वाजल्यापासून. तर 2 तासामध्ये जर का कलीनं मोठा गोंधळ घातलेला आहे, तर आपण तर हे 5000पेक्षा जास्त आयुष्य कलीला आहेत, आपल्याला थोडंसंच आहे त्यातलं 100च्या पेक्षा कमी, पण ह्याचा काळ खूप मोठा आहे या कलियुगाचा. म्हणून या कलियुगामध्ये फक्त नामस्मरण करण्याला खूप महत्त्व आहे. जे साधू संत असतील ते हे ज्ञानेश्वरी ग्रंथ, किंवा तुमचे भागवत असेल, एकनाथी भागवत, गुरुचरित्र, जे कुठले शनी महात्म्य, शिवलीलामृत, हे सगळं जर तुम्ही कराल तर त्याचं पुण्य तुम्हाला भेटेल. पण ज्ञानेश्वरी हा मात्र ग्रंथांचा ग्रंथराज आहे. कारण आपल्याला कुठं थांबायचं, कुठं चालायचं, कुठं काय करायचं हे सगळं ह्या ग्रंथानं शिकवलेलं आहे. म्हणजे डोळा पहावी पंढरी आणि ग्रंथ वाचावा फक्त ज्ञानेश्वरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Ramakrishna Hari. Thank you.